आज मी तुम्हाला लहान मुलांसाठी हेल्दी जेवण काय बनवायचं आहे ते दाखवणार आहे आणि ते आहे डाळ चिकल्या. चला मग कशा बनवायच्या ते दाखवते. हे बघा, इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. छोटा छोटा कट केलेला लसूण घेतला आहे, नमक, मोहरी, एक हिरवी मिरची घेतली आहे कट करून, काकडी मिरची घेतलेली आहे. आपल्याला लहान मुलांसाठी बनवायचं आहे म्हणून जास्त तिखट बनवायचं नाही. जिरे, कढीपत्ता, छोटी छोटी कट केलेली कोथिंबीर, हळद पावडर. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला घट्ट भिजवून घ्यायचं आहे. आपण पुऱ्या बनवायला जसं भिजवतो अगदी तसंच. ह्यामध्ये अगदी थोडंसं नमक घालते. हे बघा, ह्याला मी भिजवून घेते थोडं थोडं पाणी घालून. अगदी पुरीसारखं घट्ट भिजवून घ्यायचं.
M N M N O O.
हे बघा, हे मी घट्ट भिजवून घेतलेलं आहे.
R S T U V W.
आता ह्याला 5 minute असंच ठेवते. चला आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. ह्यामध्ये मी फोडणीसाठी तूप घालणार आहे. तुम्ही पण तूपच घाला.
L for lotus. M for mango. N for nest. O for orange. P for flower. Q for queen. R for rose.
ह्यामध्ये घालते मोहरी, मोहरी तडतडलेली आहे, ह्यामध्ये घालते जिरं, लसूण, कढीपत्ता, मिरची, हळद पावडर, कोथिंबीर, ह्यामध्ये घालते ही शिजून घेतलेली डाळ. ह्यामध्ये घालते खूप सारं पाणी. आपल्याला ह्यामध्ये खूप सारं पाणी घालायचं आहे. आपल्याला त्या गव्हाच्या पिठाच्या चिकुल्या बनवून ह्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. ह्यामध्ये घालते नमक. आता ह्यावरती झाकण ठेवते, आपल्याला ह्याची उकळी काढून घ्यायची. हे बघा, आपलं पीठ भिजून 5 मिनिट झालेलं आहे. आपण आता ह्याला पुरीसारखं बेलून घेऊ. मी बेलून घ्यायला इथे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तुम्ही तेल लावून बेलून घेतलं तरी चालतं. हे बघा, पुरीपेक्षा थोडं छोटं छोटं बनवायचं आहे. असं गोल गोल बनवून घेते मी. जास्त जाड बेलून घ्यायचं नाही, पातळच घ्यायचं. हे बघा, छोटं छोटंच बेलून घ्यायचं आणि पातळ घ्यायचं. आपल्याला हे पूर्ण असंच बेलून घ्यायचं आहे.
हे बघा, हे बघा, आपल्या डाळीला उकळी आलेली आहे. आता आपण हे ह्यामध्ये घालू. आपल्याला हे थोडं थोडं करूनच घालायचं आहे. एकदाच घातल्यावर हे एकमेकांना चिपकून बसतील. अगदी 2-3 2-3 करूनच घालायचे आहेत. ह्यावरती झाकण ठेवते, थोडं साईडनी उघडच ठेवते. हे पण अगदी तसंच बनवायचं आहे आपल्याला. असं थोडं थोडं करून हे पूर्ण आपल्याला ह्या डाळीमध्ये घालायचं आहे. अगदी 4-5 4-5 बनवून घेतल्या तरी चालते. हे बघा, हे पण मी अगदी तसंच सोडून घेणार आहे. 4-5 4-5 बनवून परत ह्यावरती झाकण ठेवते. हे बघा, हे मी पूर्ण थोडं थोडं करून ह्यामध्ये घातलं. आता ह्याला आपण 5 मिनिट शिजवून घेऊ. ह्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही, असंच शिजवून घ्यायचं आहे.
J D
ह्यामध्ये घालते मी 1 चमचा तूप.
खरबूज,
1 मिनिट गॅस कमीवर ठेवते,
टोमॅटो, बैंगन,
झाकण ठेवते.
बीज, कांदा,
हे बघा, आपल्या हेल्दी डाळ चिकल्या झालेल्या आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, तुम्हाला कसं वाटलं हे लहान लहान मुलांसाठी हेल्दी जेवण? हे बघा, हे एक पण चिकट झालेलं नाही आणि ह्यामध्ये डाळीचा आपल्याला रस्सा असाच ठेवायचा आहे. ह्यामध्ये खायलाच मुलांना मजा येते आणि हे एकमेकांना चिपकलेलं पण नाही. तुम्हाला जर ह्या आवडल्या असतील तर तुम्ही पण एकदा तुमच्या मुलांसाठी करून बघा आणि कशा झाल्या तेही मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद.